इकडे आणि ह्या बोळातून तिकडे, ह्याच्या पलीकडे स्मारक आहे.
नाही मग हे ह्याच्या समोरच हे आणि मध्ये एक पट्टी दाखवली, ती दाखवली काय?
हो, ते आहे ही आडवी पट्टी.
आणि पण मग तिकड लोक कुठं जाणार
त्यांना इकडून आहे ना सर रस्ता जायला.
व्यवस्थित?
हो, इथून बंद होईल आणि हे असं होईल आणि असा कॉरिडॉर स्मारकाला जोडायला.
ठीक आहे, त्या मिनिटात म्हणजे लोक आडवे आले. काय काय
तसं पुनर्वसन आमचं राहायची सोय व्यवस्थित.
पर्यायी व्यवस्था ना?
आपण आहे आम्ही द्यायला सहखुशीने आहे, कारण महात्मा फुलेच्या मृत्यूपत्रात आमचं नाव आहे, आमचा घर नंबर बी आहे.
अहो पर्यायी व्यवस्था तर, अहो पर्यायी व्यवस्था, पर्यायी व्यवस्था, पर्यायी व्यवस्था करायला आम्ही तयार आहोत. आमचा कोणाचा, परंतु पर्यायी व्यवस्था कुठं
बस बस, आम्ही सहखुशीने जायला करतो. चांगल्या ठिकाणी करा साहेब, मस्त व्यवस्थित
चांगलं म्हणजे कुठं चांगलं?
जवळपास तुमच्या हिशोबाने
कॉर्पोरेशनची बिल्डिंग आहे का आपल्याकडे?
जवळपास करा साहेब.
त्याला एक विक्रम कुमार
सर तिथे आहे सर.
आम्ही जायला सहखुशीने तयार आहोत.
आपलं, हो ठीक आहे. किती कुटुंब आहे?
522.
समज
ते जेवढं काढायचं का तेवढं.
म्हणजे हा आता दाखवलं मला तोच ना मधला भाग.
हो, आणि 44 लोकांचं आपण ऑलरेडी पुनर्वसन केलेलं.
त्यांची काही तक्रार?
नाही काही.
मग ह्या लोकांना सांगितलं पाहिजे ना की बाबा ज्यांचं 44 लोकांचं पुनर्वसन केलेलं आहे त्यांना विचारा त्यांचं कसं चाललंय, काय चाललंय, कुठं आहे, हे केव्हा जातील, की ह्यांना सगळ्यांना वाटेल की बाबा चांगलं होतंय तर ते जातील.
बोलणं सुरू आहे.